नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल maharashtra मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला एक हजार पाचशे मिळणार ही अशी योजना आहे. मग या योजनेअंतर्गत काही प्रश्न उपस्थित होतात, ते म्हणजे कोणते? काही महिलांनी फॉर्म भरून त्यांना अजून एक रुपया आला नाही. दुसरी गोष्ट, काही महिलांनी फॉर्म भरले, पहिला हप्ता आला, दुसरा हप्ता आला नाही. काही महिलांनी जर पाहिलं असेल दोन हप्त्यांचे तीन हजार मिळाले पण तिसरा हप्ता आला नाही. असे अनेक प्रश्न या महिलांचे आहेत. त्या प्रश्नांचा उहापोह या ठिकाणी पाहायचा आहे. सध्या पाहिलं असेल राज्य सरकार पैशाची उधळण करते जेणेकरून प्रत्येकाला त्याच्यातून फायदा मिळतोय. कशा प्रकारे राज्य सरकार सध्या या महिलांना प्रत्येक महिन्याला एक हजार पाचशे देणार की नाही? काही महिलांचा प्रश्न आहे की ही योजना कायमस्वरूपी राहणार की नाही. तुम्ही पाहिलं असेल सध्या जे महिन्याचे पैसे मिळतात, काही महिलांचे प्रश्न आहेत की ते का मिळाले नाही. त्याच्यामध्ये पाहिलं असेल आतापर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत दोन कोटी साठ लाख फॉर्म आलते. म्हणजे दोन कोटी साठ लाख फॉर्म आहेत, त्याच्यापैकी पाहिलं असेल दोन कोटी दहा लाख फॉर्म मंजूर झाले आणि त्यांचे पैसे सुद्धा मंजूर झाले, पण त्या महिलांना अजून सुद्धा त्यांच्या खात्यावर पैसे मिळाले नाही. त्याचं कारण काय आहे? सध्या आपल्या maharashtraचे मंत्री ajitpawar साहेबांनी काय सांगितलं की सध्या तीस सप्टेंबर पर्यंत ज्या महिलांचे फॉर्म भरले गेलेत, ज्या महिलांना अप्रुव्हलचा मेसेज आला त्यांना शंभर टक्के तीस सप्टेंबरच्या अगोदर पैसे मिळणार. म्हणजे याचा अर्थ सोमवारपर्यंत प्रत्येक महिलांच्या अकाउंटला पैसे जमा होणार. आता याच्यामध्ये पाहिलं असेल काही महिलांनी पहिला हप्ता मिळाला पण दुसरा मिळाला नाही, याचं काहीतरी कारण असू शकतं, जसं की आधार सीडिंग झाला नसेल किंवा तुमचं जॉईंट अकाउंट असेल. अशा प्रकारचे अनेक प्रश्न उद्भवले आहेत जे प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या सॉल्व्ह करायचे आहेत. पण सध्या या ठिकाणी बघितलं जे अंगणवाडी सेविका आहे त्या ठिकाणी जाऊन हे प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. मग सध्या काही महिलांना पैसे मिळाले नाही, त्यांना पैसे मिळणार का नाही? तर शंभर टक्के पैसे मिळणार आहेत, पण त्याच्यासाठी तुमचा फॉर्म व्यवस्थित भरलेला असावा, तुमचा एस एम एस अप्रुव्हलचा आलेला असावा आणि एकतीस ऑगस्टच्या पूर्वी जर हे सर्व गोष्टी झाल्या असतील तर शंभर टक्के तीनही हप्त्याचे पैसे म्हणजे चार हजार पाचशे तुम्हाला मिळतील. पण ज्या महिलांनी एकतीस ऑगस्ट नंतर फॉर्म भरले त्या महिलांना एक हजार पाचशेच मिळणार, कारण जे सरकारने डेट दिली होती एकतीस ऑगस्टच्या पूर्वी जर तुम्ही फॉर्म भरला असेल, अप्रुव्हलचा मेसेज आला असेल त्यांनाच चार हजार पाचशेचा हप्ता मिळणार. पण सध्या पाहिलं असेल न्यूज चॅनलवर अनेक प्रकारचा भापट पसारा सांगितला जातोय की या महिलांना सहा हजार मिळतील, या महिलांना चार हजार पाचशे मिळतील, पण त्या महिलांनी समजून घ्यायला पाहिजे एकतीस ऑगस्ट नंतर ज्यांनी फॉर्म भरला, एकतीस ऑगस्ट नंतर ज्यांना अप्रुव्हलचा मेसेज आला त्या महिलांना एक हजार पाचशेच मिळणार आहेत. त्यांना कुठल्याच प्रकारचे चार हजार पाचशे मिळणार नाहीत. त्या महिलांना आशेवर लावून अशा प्रकारची योजना आहे. तर या योजनेअंतर्गत विधानसभेच्या पूर्वी प्रत्येक महिन्याला एक हजार एक टक्का सगळ्यांना पैसे मिळणार.
हे सगळ्यांनाच माहिती आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी राज्य सरकार न चुकता प्रत्येक महिन्याला या महिलांना एक हजार पाचशे रुपयाचा हप्ता टाकणार म्हणजे टाकणार. कारण जर पाहिलं असेल याच महिन्यात जास्त प्रमाणात गोंधळ झाला तर याच महिला शंभर टक्के राज्य सरकारवर तासेरे ओढणार. म्हणून राज्य सरकार याच्यासाठी तत्पर आहे की महिलांचा हप्ता जो आहे तो न चुकता शंभर टक्के त्या तारखेला दिलाच पाहिजे. कारण जर आता सध्या महिलांनी शंभर टक्के ओळखून सोडलंय की या महिन्याला पैसे कधी येणार, मग सध्या ही जी लांबणूक पडली त्याचं एकमेव कारण आहे दोन लाख साठ सॉरी दोन कोटी साठ लाख फॉर्म आले, त्याच्यापैकी दोन कोटी दहा लाख फॉर्म मंजूर झाले आणि त्याच्यामध्ये एक कोटी सत्तर लाख महिलांनाच सध्या अकाउंटला पैसे जमा झाले. म्हणजे जवळपास ज्या महिलांना पैसे मंजूर झाले तशा प्रकारे पाहिलं तर चाळीस लाख महिला आहेत. त्या चाळीस लाख महिलांना शंभर टक्के आता मंत्री साहेबांनी आदेश दिला बँकांना की यांचे पैसे जमा झाले पाहिजे. कशा प्रकारे तीस सप्टेंबर म्हणजे सोमवारपर्यंत सोमवारपर्यंत या महिलांच्या अकाउंटला पैसे जमा झाले पाहिजे अशा प्रकारचा तातडीचा आदेश त्यांनी दिला आहे. पण या ठिकाणी महिलांनी कुठल्याच प्रकारची काळजी न करता शंभर टक्के तुमचे पैसे पडणार म्हणजे पडणार, ह्या काळा दगडावरची रेस का आहे? कारण येणारी विधानसभा निवडणूक, त्या विधानसभेच्या पूर्वी अशा प्रकारचा कार्यक्रम होत असेल तर याच महिला राज्य सरकारवर तासेरे ओढतील आणि मतांचा फटका बसेल. म्हणून राज्य सरकार शंभर टक्के काळजीत आहे की या महिलांना तात्पर्याने महिन्याच्या महिन्याला एक हजार पाचशे रुपये पडलेच पाहिजे. मग ती विधानसभेच्या पूर्वी, विधानसभेनंतर नंतरचा काळ राहिला त्यावेळेस त्यावेळेसचा विचार करू, पण महिलांनी सध्या विचार करावा एक हजार पाचशे रुपये प्रत्येक महिन्याला मिळाले म्हणजे या ठिकाणी आपल्यासाठी राज्य सरकार खरंच चांगलं आहे का? म्हणजे या ठिकाणी एक हजार पाचशे रुपयावरून आपली गरज भागणार आहे का? जर maharashtra मध्ये या शेतकरी महिलांना जर योग्यरित्या उत्पादनाला भाव दिला तर शंभर टक्के एक हजार पाचशे रुपये ही किंमत त्यापुढे काहीच नाहीये. maharashtra मध्ये योग्य ते उत्पादनाला भाव मिळाला, प्रत्येक व्यक्तीच्या हाताला काम मिळालं, प्रत्येक बेरोजगाराला रोजगार मिळाला तर याच्यापासून एक हजार पाचशे मिळत आहेत तर याच्यापासून जास्त मिळतील. म्हणून राज्य सरकारने योजना काढली त्याचं स्वागत आहे, पण ही योजना कधीपर्यंत टिकणार आहे याचं सुद्धा शाश्वत वेळापत्रक सगळ्याच महिलांना दिलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला मतपेटी हवी आहे पण या महिलांना आशेवर ठेवून भविष्यामध्ये या प्रकारची योजना यशस्वी होणार की नाही होणार याचा सुद्धा शाश्वत तुम्ही दिलं पाहिजे. म्हणून इथून पुढे प्रत्येक मतदात्यांनी विचार करावा, काही वेळापुरता विचार न करता कायमस्वरूपी विचार करा की राज्य सरकार नेमकं शेतकऱ्यांच्या उत्पादनाला भाव देतो का, बेरोजगारांना रोजगार देतो का, कामगारांना काम देतो का, यावरून आपलं मत ठरलं पाहिजे. नाही तर तात्पुरत्या पैशांच्या अभावे आपण जर त्या आमिषांना बळी पडलो तर शंभर टक्के पाच वर्षे खडे फोडावे लागतील. म्हणून यावरून विचार करा, निवडणूक आयोग त्यांचा कार्यक्रम जारी करणार आहे. येत्या काळात विधानसभा होणार आहे, त्या विधानसभेत आपलं मत वाया न जाऊ देता योग्य विचार करा आणि मतदानाचा हक्क बजावा, जेणेकरून प्रत्येक वेळेस अशा प्रकारची मतदात्यांची दिशाभूल होते आणि पाच वर्षे त्यांना खडे फोडावे लागतात. खडे न फोडता योग्य त्या व्यक्तीला विकासाला मत गेलं पाहिजे, जेणेकरून राज्य सरकार अशा प्रकारच्या योजना आणून प्रत्येकांना आमिष दाखवेल. या आमिषाला बळी न पडता योग्य उमेदवार निवडा आणि मतदानाचा हक्क बजावा. एवढंच तुमच्या या व्हिडिओ मार्फत सांगणं आहे. आणि योजनेची माहिती सुद्धा तुम्हाला मिळालीच आहे, पण कुठल्याच महिलांनी न घाबरता पैसे येणार की नाही, देणार की नाही, तर शंभर टक्के काळ्या दगडावरची रेष आहे म्हणलं की राज्य सरकार या महिलांना विधानसभेच्या पूर्वी शंभर टक्के प्रत्येक महिन्याला एक हजार पाचशे देणार म्हणजे देणार. कारण कुठल्याच महिलांनी काळजी करू नका. ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत त्यांनी आपल्या समस्या दूर करा, अंगणवाडी सेविकांकडे जा, त्यांना डॉक्युमेंटची पूर्तता करून द्या, शंभर टक्के तुमचा फॉर्म अप्रूव्हल होईल आणि प्रत्येक महिन्याला एक हजार पाचशे मिळतील. पण सध्या न्यूज चॅनलवर त्यांच्या बाबतीत अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत, तर शंभर टक्के खरं आहे, पण सध्या विधानसभेच्या पूर्वी हे पैसे मिळतील हे शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्का खरं आहे. एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो, कारण काही महिलांना पैसे मिळाले नाही, काही महिलांना पैसे मिळाले, त्याच्यावर अनेक प्रश्न उपस्थित आहेत. त्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला शंभर टक्के या व्हिडिओच्या मार्फत मिळालं असेल. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.